नमस्कार, मी ramesh mhetre. आज दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी एक कविता घेऊन आलो आहे. नाशिकचे चितळे सर, नाशिकचे चितळे सर, ज्यांच्या सहवासात शाळेतल्या पुस्तकांचा वास असतो, मावळतीच्या सूर्याचा रंग असतो आणि ओलसर सद्भावनेचा परिस्पर्श असतो, अशा सतीशजींचा वाढदिवस मे महिन्यात असतो. सुगंधाचा ठेवा विचार करून लाभत नसतो आणि पुलंचा चितळे मास्तर यांच्या व्यक्तिमत्वात लाभत असतो. हसण्यात चितळे बाकरवडीचा त्यांच्या खमंगपणा असतो. झाले कालबाह्य पुलंचे नारायण रावसाहेब आणि चितळे मास्तर, पण आदिवासी पाड्यावर शिकवतात हे चितळे सर निरंतर, हे चितळे सर निरंतर. जगण्याची दृष्टी शिकवणारे हेच ते चितळे सर. ज्येष्ठांसाठी घेतात आनंदाने ते योगवर्ग, योगवर्ग. नोकरी करत अंगीकारला ज्ञानदानाचा त्यांनी अर्क. वय 79 पण तल्लख बुद्धिमत्ता त्यांना आहे सामर्थ्य. वय 79 पण तल्लख बुद्धिमत्तेचे आहे त्यांना सामर्थ्य. आणि विद्यार्थी मेरिटला आणताना प्रयत्न करतात ते लौकिकार्थ, प्रयत्न करतात ते लौकिकार्थ. नाना विषय शिकवण्याची गती मिळवली त्यांनी, नाना विषय शिकवण्याची गती मिळवली त्यांनी आणि अचंबित होऊन तोंडात बोटे घालतात इंद्रचंद्रानी, इंद्रचंद्रानी. काळ बदलला, संस्कृती बदलली, पण माणूस तोच आहे. अहो, काळ बदलला, संस्कृती बदलली, पण माणूस तोच आहे. आणि ऑनलाईन शिक्षण पद्धतीतही संस्कार देणारे चितळे मास्तर आहेत, चितळे मास्तर आहेत. नितळ मनाने करतात समाजाचे ते निरीक्षण. अहो, नितळ मनाने करतात ते समाजाचे ते निरीक्षण. असे सांदीपनी कट्ट्यावर कधी मधी येतात तो क्षण. कौटुंबिक सौख्याचे सदैव मिळवताना क्षण. असे सांदीपनी कट्ट्यावर कधी मधी येती, असे सांदीपनी गोल्डन कट्ट्यावर कधी मधी येती, स्मृती ठेवून जाती आणि पुन्हा परत येती. प्रभो, अशा सांदीपनीस पूर्ण आरोग्य लाभो. प्रभो, अशा सांदीपनीस पूर्ण आरोग्य लाभो. शतायुषी ऐश्वर्य विज्ञान त्यास लाभो. शतायुषी ऐश्वर्य विज्ञान त्यास लाभो. धन्यवाद.